नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी आज झटपट होणारं असं बिना तेलाचं चिकन बनवते. त्यासाठी मी इथे अर्धा किलो चिकन घेतलं आहे. चिकनमध्ये टाकण्यासाठी आपण बघूया, लाल मसाला आहे 2 चमचे, इथे गरम मसाला घेतला आहे 1 चमचा, धना पावडर अर्धा चमचा आहे, हळद आहे अर्धा चमचा आणि जिरा पावडर पाव चमचा घेतले. इथे घेतले 2 टोमॅटो घेतले छोटे, 2 कांदे घेतले, लसणाची 1 गड्डी म्हणजे 15 एक पाकळ्या आणि 5-6 हिरव्या मिरच्या खलबत्त्यामध्ये कुटून घेतले त्या. इथे कोथिंबीर घेतली आहे 1 मूठ आणि कढीपत्ता घेतला आहे बारीक करून आणि हे चिकन. आता आपण चिकनमध्ये पहिल्यांदा कांदा टाकून घेऊया. हे जिमवाले पण खाऊ शकतात कारण ऑइल फ्री आहे. ज्यांना वजन कमी करायचं आहे ना त्यांच्यासाठी चांगलं ऑप्शन आहे की तेल न टाकता चिकन बनवायचं. टोमॅटो टाकला आहे, कढीपत्ता टाकला आहे, ही मिरची आणि लसूण आणि हे सगळे जे मसाले घेतलेत ना हे सगळे टाकते. आणि कोथिंबीर सगळं आपण आताच करायचं आहे, सगळं आताच टाकून घ्यायचं आहे. आणि आता हे अर्धा तासासाठी मुरवत ठेवायचं आहे, मिक्स करायचं आणि अर्धा तास ठेवायचं आणि मीठ टाकायचं आहे. आता मी मीठ टाकून घेते याच्यामध्ये, चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि हे सगळं मिक्स करून घेते. थोडा पण म्हणजे थोडा पण तेल नाही टाकणार आहे मी, सगळं तुमच्या समोरच दाखवणार आहे. आता याला आपण अर्ध्या तासाने करायला घेऊया. ही बघा कढई आता गरम झाली आहे. आता आपण याच्यामध्ये चिकन टाकून देऊया. बघा काहीच नाही, तेल वगैरे काहीच नाही, समोर दाखवते. आणि आता अगोदर पाणी वगैरे काय नाही टाकायचं. आणि आता हे मिक्स करून घ्यायचं, व्यवस्थित मिक्स करून घेऊया आपण.
आणि गॅस कमी ठेवायचा, कारण यात तेल नाही, पाणी नाही आहे. आणि आता ह्याच्यावर झाकण ठेवायचं. त्याच्यावर आता झाकण ठेवून घेते आणि गॅस कमी केला आहे. आणि याच्यावर थोडंसं आता मी पाणी टाकणार आहे. आपण बघूया, 15 मिनटं झाली आहेत. हे बघा, चिकनचंच पाणी सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये मी म्हणजे हे चिकन स्वतःचंच पाणी, चिकनचं स्वतःचंच पाणी सुटून त्याच्यामध्ये चिकन शिजतं आहे अजूनपर्यंत. 10 ते 12 मिनटं झाली आहेत. आता मी काय करणार, जे ताटावर पाणी ठेवलं होतं ना, ते पाणी मी एवढंच आहे, ते पाणी मी ह्याच्यात टाकणार. आणि गॅस कमीच केला आहे हा. आणि आता परत 10 मिनटं असंच ठेवून द्यायचं वाफवायला. हे बघा मंडळी, आपण जे पाणी टाकलं होतं ना ताटावरचं आणि कांदा टोमॅटो यांचंसुद्धा शिजून पाणीच होतं आहे ना, त्यामुळे एवढं पाणी आहे. आणि मी वरून थोडंसं या ग्लासाने एवढं पाणी टाकलेलं आहे, या रेषेपर्यंत, या रेषेपासून खालपर्यंत. मी आता 5 मिनटाने गॅस बंद करते, कारण चिकन पण मस्त एकदम शिजलं आहे आणि भाकरीबरोबर खायचं आहे ना, त्यामुळे एवढा असं पाणी ठेवते मी त्याच्यामध्ये. आता 5 मिनटांनी बंद करून टाकते. हे बघा मंडळी, बिना वाटणाचं चिकन तयार झालं आहे ना. याच्यामध्ये बिलकुल एक थेंबसुद्धा आपण तेल नाही टाकलेलं आहे, त्यामुळे डाएट करणारे सुद्धा हे चिकन खाऊ शकतात. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.